नमस्कार, मी माधुरी गद्रे. आज आपण एक अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे badaamaachaa shira. याला कोणी बदामाचा halva असं पण म्हणतात. अगदी थोडं साहित्य लागतं याला, तर त्याची कृती आपण बघूया आणि साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे एक वाटी बदाम घेतलेत मी, एकशे वीस ग्रॅम आहेत हे. हे एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला. यात पुरेसं पाणी घातलंय मी आणि हे बदाम आता आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. झाकून ठेवते. काल रात्रभर भिजवलेत आपण हे बदाम. बघूया, हे बघा किती छान भिजलेत ना. तर आता हे सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे मी आणि आपण हे बदाम घालू त्याच्यामध्ये. हे भिजवलेले बदाम सोलण्याची ही पण एक पद्धत आहे, पटकन निघतात सालं, त्यामुळे अगदी थोडा वेळ एखादा मिनिट ते आपल्याला गरम करायचे आहेत पाण्यात, म्हणजे त्याची सालं पटकन निघतील. बघूया आपण साल निघतंय का बदामाचं. हे बघा पटकन निघालं ना साल. गॅस बंद करते आणि सोलून घेऊ आपण हे. हा मिक्सरचा जार घेतला आहे मी, तो अगदी स्वच्छ करून घेतला आहे, म्हणजे कुठलाही वास नको त्याला. हे सोललेले बदाम मिक्सर जारमध्ये काढून घेतलेत मी. थोडं दूध घालू आपण याच्यामध्ये, अर्धी वाटी घेतलंय. अगदी फाईन पेस्ट नाही करायची आहे आपल्याला. हे बघा थोडंसं, अगदी थोडंसं करबरीत आहे. काढून घेते बोलमध्ये. ही कढई गरम करायला ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घालते. आता हे वाटलेले बदाम घालू आपण याच्यामध्ये. बारीक गॅस ठेवायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे आपल्याला हे व्यवस्थित. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं दूध टाकून घेतलं होतं मी. आता हे खमंग परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा रंग बदलायला हवा त्याचा, बदामी रंगच व्हायला हवा.
बारीक गॅस ठेवायचा म्हणजे खाली लागणार नाही ते. पंधरा वीस मिनटं लागू शकतात हे भाजायला. यात वेळ जातो आपला, पण खूप खमंग होतो हा पदार्थ तयार झाल्यावर. परतून घेते असं. बदामामध्ये भरपूर प्रमाणात हेल्दी फॅट्स आहेत, नंतर व्हिटॅमिन ई आहे, मॅग्नेशियम आहे, प्रोटीन्स आहेत, फायबर्स आहेत याच्यामध्ये. थोडं तूप घालू आपण. बाळंतिणीला किंवा वाढत्या वयातल्या लहान मुलांना देण्यासाठी छान आहे हा badaamaachaa shira. सकाळी उठल्यावर एक चमचा शिरा आणि थोडं दूध घ्यायचं. एकदम पौष्टिक गोष्ट आहे ही. या बोलमध्ये थोडं दूध घेतलंय मी आणि त्याच्यात या थोड्या केशराच्या काड्या घालून ढवळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, रंग बदललाय आता पूर्ण, छान परतलं गेलंय. तर आता गॅस बंद करते. हे दीड वाटी दूध गरम केलंय मी. ज्या वाटीने आपण बदाम घेतले ना त्याच वाटीने दूध घेतलंय. तर आता उडेल म्हणून मी गॅस बंद केलाय. एखाद वेळेस उसळून येतं ते. मिसळून घेते आणि पुन्हा गॅस लावू आपण. दूध घातल्यामुळे आता पुन्हा सैलसर झालं आहे हे मिश्रण. तर आता बारीक गॅसवर पुन्हा आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. हे केशराचं दूध घालू आपण याच्यामध्ये आणि ढवळत राहायचंय. हे थोडंसं घट्टसर होत आलंय आता. तर आता एक चमचा तूप घालू आपण त्याच्यामध्ये, एक टेबलस्पून. मिसळून घ्यायचं आणि परतत राहायचं आहे जरा.
हे घट्टसर होत आलं आहे आता मिश्रण. तर आपण पाऊण वाटी साखर घालू याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, थोडी कमी हवी असली तर कमी घालू शकता. मिसळून घ्यायची व्यवस्थित. यातली साखर पूर्ण विरघळायला हवी. बारीकच गॅस ठेवायचा आहे पूर्ण वेळ. हे बघा, असं तूप सुटायला लागतं त्याला, म्हणजे समजायचं झालंय आपला badaamaachaa shira. वेलची पूड घालणार आहे मी अर्धा टीस्पून, ऐच्छिक आहे ही, तुम्हाला आवडत असली तर घाला. आमच्याकडे खूप आवडते ही सगळ्यांना, म्हणून घातली आहे मी. ढवळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. तयार आहे आपला badaamaachaa shira. काढून घेते बोलमध्ये. अतिशय पौष्टिक असा हा badaamaachaa shira तयार झाला आहे आपला. अतिशय चविष्ट झाला आहे हा badaamaachaa shira. हिवाळ्यामध्ये टॉनिक म्हणून आपण हा घेऊ शकतो सकाळच्या वेळेला. फ्रीजमध्ये हा चार पाच दिवस सहज टिकतो. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.